वाल्मिक कराड आज अखेरकार पुण्यामध्ये CID ऑफिसला शरण आले. मी सकाळीच म्हटलं होतं आज ते शरण येणार. ठरल्याप्रमाणे त्यांनी आधीच याची प्लॅनिंग केली होती. मॅच फिक्सिंग जशी होती तशीच ही त्यांची surrenderfixing. यामध्ये मुख्यमंत्री यांचं हे अपयश आहे गृह खात्याचं की एक आरोपी शरण येतो आहे आणि तो गेला काही दिवस, शेवटचे 5 ते 10 दिवस तो पुण्यातच राहिला. कदाचित बीड जिल्ह्यामध्ये जन आक्रोश नसता झाला तर वाल्मिक कराड यांनी हे सगळं प्रकरण, संतोष देशमुख व खंडणी प्रकरण सगळं पचवलं असतं, कारण त्याच्याकडे राजकीय वरदास्त्र होतं. सरेंडर होण्याच्या आधी त्यांनी व्हिडिओही शूट केला की मी निर्दोष आहे, माझ्यावर खोटे गुन्हे टाकले, मी अटकपूर्व जामीनही घेऊ शकतो. हा व्हिडिओ त्यांचा म्हणजे पोलीस यंत्रणा CID यांना एक चपराक आहे की तुम्ही मला पकडू शकत नाही, माझी इच्छा होती त्यामुळे मी शरण आलो आहे, नाहीतर तुम्ही माझं काहीच वाकडं करू शकले नसते. कराड यांच्यावर 302 हा गुन्हा नोंदवला पाहिजे, त्याचप्रमाणे मोका कायद्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे, तरच संतोष देशमुख यांना खऱ्या अर्थाने न्याय भेटेल. काय वाटते तुम्हाला, कमेंट करा.